आणि ताई हरिपाठ म्हणतायत आणि खूप छान वाटतं अं, हरिपाठ सकाळी सकाळी म्हटलेलं. आणि इकडं चाललेली आहे मृदुला आजी. Good morning.
Good morning.
ही आहे भामा आजी इकडं बसलेली. काय चाललंय भामा?
काय नाही, बसले. Good morning.
Good morning. लुसू, तुला पण गुड मॉर्निंग. खूप छान म्हणतायत अनिता ताई. आणि मला थोडीशी सर्दी झालेली आहे म्हणून माझा घसा बसलाय. आमची सकाळची सुरुवात झाली आज, म्हणजे उठलं की कामाची अशी होती. पायऱ्यावरती पाणी वगैरे मारा, दार वगैरे झाडून घ्या, पाणी मारून घ्या. आणि चिमण्या आहेत आपल्या इकडं भरपूर. काही ठिकाणी तर खरंच चिमण्या बघायला भेटत नाहीत, पण आपल्या इकडं चिमण्या भरपूर असल्यामुळं आपण सकाळी त्यांना तांदूळ टाकतो इकडं. किती चिमण्यांचा आवाज येतोय बघितलं का आवाज? किलबिल किलबिल किलबिल. तिकडं गेल्यात आता. खूप छान ऊन पडतं कवळं इकडं. आता झालं, आजी लोक खाली येतील, थोडंसं चहा पाणी झालं की सगळे येऊन इथं ह्या बाबळीच्या झाडाखाली इथं बसलेले असतात. आता त्यांची कामं चालू आहेत आणि आता हरिपाठ म्हणतायत. आपण चिमण्यांना दाणे टाकूया.
जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. भावे विण भक्ती.
छान छान छान, मस्त. पण चटई टाकून बसत जावा.
न बघता आई मी तीन चार म्हटले, पाचवं मी म्हणून दाखवते.
बर बर. तुम्ही म्हणा, त्यांच्या फक्त कानावर पडू द्या.
हा हा ह्या सगळ्या बडबडतात, ऐकत नाही.
हा, तुम्ही म्हणत राहा आणि खाली बसायचं नाही. चटई टाकून स्वच्छ झाडून घेऊन आता बसलात बसा तुम्ही.
हा हा आता मी पाचवं माझं पण बघ. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती. ज्ञानदेवा राजले निवृत्तीने दिदले माझे हाती.
आजोबांची आंघोळ झालेली आहे, भंडारीची आंघोळ झाली इकडं. मोनाजी चहाला कप घेऊन बसलेली आहे.
हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण
काय मोनाजी, चहा प्यायचाय का?
हो.
सौजन्य
तोंड धुतलं का?
तोंड धुवून पहिलाच पाचलाच उठते
देणे काय. तया
हा का?
तोंड धुवून.
नराधने वैकुंठ सोडले, सकळी
छान छान. प्रार्थना करत जावा उठून बसून. हा
पाणी प्यावं लागतं ना
घडले
बर.
सकाळीच, म्हणून पहिलंच तोंड.
तीर्थाटन. मनोमार्ग गेला तो येथे
आणि देवाची प्रार्थना पण करायचं
हो.
चिंतला,
हा सकाळी उठलं की.
मला ते मला द्या ना एक छोट बायबल.
हरिपाठ शिरला, हरिपाठ शिरला तोची धन्य.
देते देते. हा, आंघोळ्या झाल्यात भंडारीच्या, आजोबाची आंघोळ झालेली आहे इकडं.
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ.
आणि ताई छान हरिपाठ म्हणतायत. सगळे बसले तिकडं.
नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोळी गेली त्यांची.
मंदाईने टाळ आणलेत वाटतं.
अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व माग सुगम हरिपाठ. जो.
याग क्रिया हरिविण नाम नेम नाही.
तेल लावलं का डोक्याला, हातापायाला भंडारी? तेल लावलं लावलं?
वेदशास्त्र प्रमाण सूत्रचे वचन एक नारायण सार जप जप कर्म कर्म हरिविण धर्म बाहुगाची गेले ते गेले भ्रमर गुंतले मन करीते.
हा, जरा उन्हात जाऊन बसायचं खाली. शिर्डीला गेल्यावर मी टाळ आणले होते आणि तो असा वाजवायचा असतो, असा नाही चिटकावून वाजवायचा. मी दाखवेल तुम्हाला कसा वाजवायचा ते.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र नाही
आंघोळ झाली का?
झाली.
झाली.
दोन्ही पक्ष पाही उद्धर.
आज चड्डी घातली,
रामकृष्ण नाम सर्व दोषहरण
आज चड्डी घातली, चड्डी.
हा, त्यांनी घातली आता.
जड जीवा तारण पाही एक.
<laughs> काय नाही काय नाही, चालते, काय नाही.
हरिनाम सार जीवाया नामाची उपमा दैवाची कोण म्हणे. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेमी नामी हे प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया नारायण हरी नारायण हरी मुक्ती मुक्तीचारी घर.
मंगलमावशी कशी वाजवायला बघा. हा, आम्मा पण वाजवते, कारण तिला माहिती नाही काय चाललंय, पण तिला माहिती आहे की काहीतरी देवाचं म्हणतायत, पण तिची बडबड चालू असते.
आवडी निरंतर हे जाण मकर कुंडले तळपती चरणी कंठी कौस्तुभणी
छान छान काय म्हणते की काय नाही की वाजवते म्हणते, वाजव म्हणा.
तुका म्हणे सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिनाचे मुख आवडीन.
हा, तिला विठ्ठल विठ्ठल शिकवा. आ सवय होईल विठ्ठल विठ्ठल म्हणायची.
देवाची द्वारे उभा क्षण भरी देवाची.
तर बाहेर फिरायला गेलं ना आमच्या इकडं सकाळी, तर खूप सारी झाडं आहेत इकडं. आणि हे पांढरा चाफा खूप छान झाड आहे आणि त्याला खूप सारी फुलं लागलेली आहेत तिकडं. तर मी फिरायला गेल्यावर घेऊन येते आणि आजही तसेच मी भरपूर फुलं होती आज, तर मी घेऊन आली आहे. आणि खूप छान म्हणजे मस्त. तर कधी लाल, कधी वेगवेगळ्या प्रकारची, आणि चाफ्याची फुलं तर खूपच छान असतात. आणि आज गणपती बाप्पाला पण वाहिलेले आहेत वैशालीनी दुर्वा वगैरे, आणि वैशालीची पूजा चाललेली आहे. आणि इकडं ती पूजा करते, ती देवपूजा पण करते कधी कधी, माझी वाटच नाही बघत खरं सांगते. आणि स्वामींना पण वाहिले, अजून वाहा एक दोन फुलं स्वामींना.
आणि इकडं जाऊया. इकडं आहेत आपल्या वत्सला आजी. काय करताय वत्सला आजी? Good morning.
लागली.
काय चालू आहे?
काय नाही, आता भाजी झाली जेवायचं का?
देवाची भांडी घासून द्यायचं चालू आहे. देवाची भांडी घासले तिकडं, वैशालीला घासून द्यायचे. आणि सदा हसत, एकदम फ्रेश, सकाळी सकाळी स्वच्छ आंघोळ वगैरे करून मस्त आपलं खाली यायचं. खालचं काय करायचं असेल तर विचारायचं वैशालीला, वैशालीताई काय मदत पाहिजे का, नाहीतर जाऊन तिकडं बाहेर बसायचं.
हसायचं.
छान सतत हसत.
छान.
हा बरोबर का नाही?
हा, बरोबर आहे.
हसल्याने काय होतं, माणसाचं आयुष्य वाढतं.
मस्त.
हा, आणि आमच्या वत्सला आजीकडे बघून सगळ्यांनी हसायला शिका. काय खूप दुःख आहे म्हणा, पण मी नेहमी हसते आणि हसत राहिलं पाहिजे ना.
नेहमी हसते. हसतच राहिलं पाहिजे मॅडम, खरं सांगते. आता बघा, दुःख प्रत्येकाला आहे का नाही?
हा, प्रत्येकाला आहे.
हं. प्रत्येकाला दुःख असल्यामुळं काय काय किती ह्याच्यातनं जातं, पण मला खरंच तिथं चांगली जागा मिळाली.
तुमचं नशीब आहे ते, चांगलं नाही पण तुम्ही हसता नेहमी आणि हसतच राहा, हसतच राहा, आनंदी राहा.
हा. हो. हसतच राहणार. आनंदी राहते.
हा, सकाळी आंघोळ वगैरे छानपैकी करून खाली येत आहे. आणि आता वैशालीला काहीतरी काम करत होत्या, वैशालीला मदत करत होत्या. चहा घ्या पहिलं, काय वरती पण वाट बघतायत वैशाली चहाची.
होतंय चालेल.
हम्म, तुझं एवढं झालं ना, वरती पण चहा करून दे. मी ठेवते चहा, नाही तर माझं व्हिडिओचं काम झाल्यावर. ही आली मृदुला आजी, ही आपली काहीतरी गुटू फुटू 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 करती. हिला पण काहीतरी विचारायचं असेल वैशालीला. आता तिची आरती झालेली आहे ना, आज गणपतीला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. तर सगळ्या आजी लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद थोडासा उडालेला आहे. आमच्या भामाच्या तर डोळ्यामध्ये पाणी आले. पण भामा, आपल्याला आनंदाने गणपतीला पाठवायचंय, हा, असं नाही करायचं.
हा.
तर आता गणपती बाप्पाला निरोप देऊ. आरती झालेली आहे, प्रसाद वगैरे, आणि गणपती बाप्पाला आनंदाने छान निरोप देऊ. पुढच्या वर्षी असंच या आम्हाला भेट द्यायला. हा, आणि तोपर्यंत आमच्यावर लक्ष ठेवा, आम्हाला सुरक्षित ठेवा.
घ्या ना बाबा, हे दिसायला का?
गणपतींना आज आरास घातली होती फुलांची आम्ही खूप छान. आणि आजोबा आलेले आहे तिकडं, सगळे जणांचं चाललंय, आरती झालेली आहे मस्त. आणि माझी भामा थोडी भावूक झाली, पण अजून येणार आहेत पुढच्या वर्षी.
हा.
येतेच की पुढल्या वर्षी अजून.
मग तुका बारक लिकरू आहे का, लहान लिकरू आहे तू रडायला? होय छकुले?
कशाला रडायचं, कशाला रडायचं?
आपल्या घरात अकरा दिवस होतो ना, अकरा दिवस होतो आपल्या घरात.
खुशी खुशी. हा मग.
अकरा दिवस होते ना आपल्या घरात.
होय.
हा, खुशीने आनंदाने पाठवायचं.
हा मग.
हा,
हा.
आनंद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा, काही चुकलं मुकलं माफ करा आम्हाला आणि आमच्यावर असंच तुमचं दृष्टी लक्ष राहू द्या. तुम्ही विघ्नहर्ता आहात आणि आमच्यावर येणारे सगळे विघ्न हरा. आणि आज तुमच्यासोबत ज्या आजी लोकांचं दुःख विघ्न काही असेल तर ते तुम्ही पूर्ण घेऊन जावा आमच्यापासून आणि आम्हाला एक वर्ष पूर्ण अजून सुख समाधान असं आनंदाचं द्या आणि सुखाने जाऊ द्या आणि निरोगी ठेवा. सगळ्या आजी लोकांवर लक्ष ठेवा तुम्ही. हा हा आशीर्वाद. एक दोन तीन चार गणपती
जय जयकार.
हरिया रे मोरया रे बाप्पा
मोरया रे दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
जय जयकार. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
नाचत नाचत निरोप द्यायचा आपल्याला.
नाचत नाचत निरोप द्यायचा आपल्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. किती मस्त वाटत होतं माहितीये का? किती छान आम्ही सकाळी आरती करायचो, खूप सारा आनंद घ्यायचो, आहे का नाही? हा
आनंद आला अकरा दिवस.
अकरा दिवस. हा
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तर रोहन घेऊन निघालाय आणि आता इकडं आहे. हा व्यवस्थित घेऊन जायचा. आता इकडं गावाकडचे गणपती आहेत सगळे आणि ते घेऊन जात आहेत. झाली आरती झाली, कसं वाटलं? छान.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
अ,
दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
नाचत नाचत आनंदाने आम्ही गणपती विसर्जन पण आज केलेलं आहे आणि खूप छान सुख समाधान आनंद मिळाला सगळ्याला. काय हम्म? आरती झाली आता इकडं आणि आम्ही सगळेजण आलोय गणपती विसर्जनासाठी. आम्ही इकडं विहीर आहे, इथंच गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आलोय. लहान मुलं आहेत. बंटी.